आरती घ्यावी. समितीचे अध्यक्ष बाबाजी खंदाडे यांनी मोर्चा मीडियाच्या विरोधात.
हरि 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 गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. एव बन्धो च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु सद्गुरु तं नमामि. शीर्ष झुकाय करण्यासाठी आज आपण सर्वजण या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहोत. आपल्या सद्गुरूंनी संयम आणि सदाचार याची हरी.
की संदेशी बाबूजी महाराज की. हरी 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 वंदे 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 भारत माता की, भारत माता की. हरी हरी.
हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे श्री कृष्ण गोविंद नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, नारायण नारायण ओम नमो नारायण, नारायण नारायण ओम नमो नारायण, नारायण नारायण ओम नमो श्री नारायण, नारायण.
यांच्यासाठी सर्वांसाठी निवेदन दिलेलं आहे. आणि आमच्या अशा भावना आहेत की हा अपप्रचार चालू आहे आणि हिंदू विरोधी अपप्रचार म्हणलं तरी हरकत नाही. आसाराम बापूजी विश्वगुरू होत आहेत आणि विश्वगुरूच्या ह्याच्यामध्ये मध्ये अडथळा आणण्याचं काम हे होत आहे आणि मीडिया ह्याला थोडाफार जबाबदार आहे. सर्वच मीडिया आम्ही म्हणत नाही, पण थोडाफार मीडिया जबाबदार आहे. या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनी आपल्याला निवेदन द्यायचं ठरवलेलं आहे आणि आपण आमची भूमिका शासनात अगदी तीव्र भावनेनं कळवावी असं आमचं म्हणणं आहे. ह्याच्यामध्ये पाच कॉपी आपल्याकडे देत आहोत, ते आपण शासनात द्यावे.
आप हात लगा.
पाठीमागे ना.
सर, यासाठी आपण मोर्चा काढला, आपण जिल्हाधिकाऱ्याला आता निवेदन दिलं, नेमकं आपलं काय म्हणणं आहे थोडक्यात सांगा.
विश्वाचे महागुरु परमपूज्य आसाराम बापूजी यांच्याबद्दल जो अपप्रचार काही लोकांनी सुरू केलेला आहे त्या संदर्भामध्ये लातूर जिल्ह्यातील सर्व भक्तजन, त्यांचे साधक वर्ग याचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन आलेलो आहोत. यामध्ये आमचं असं म्हणणं आहे की बापूजीवर जो आरोप होतोय तो एकदम चुकीचा आहे आणि
आतापर्यंत कुठला सिद्ध झालेला नाही.
आतापर्यंत न सिद्ध झालेले असे आरोप होत आहेत. मीडिया थोडाफार मी, मीडिया त्याला जबाबदार आहे असं आमचं म्हणणं आहे, पण सर्वच मीडिया आम्ही म्हणत नाही, पण परदेशी ताकद या या आरोपामागे आहे. आज पूर्ण विश्वामध्ये बापूजीचं नाव विश्वगुरु घे म्हणून घेतलं जात आहे आणि या विश्वगुरूचा सन्मान भारत सरकारने सुद्धा केला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि अशा प्रकारचा अपप्रचार करण्याच्या विरोधात अत्यंत कडक कारवाई झाली पाहिजे असं आमचं म्हणणं घेऊन आम्ही कलेक्टर साहेबांकडे आलो आहोत आणि माननीय जिल्हाधिकारी मार्फत मार्फतच माननीय पंतप्रधान आणि राष्ट्रपतींना निवेदन पाठवलेलं आहे.
जी ही असे थोर संत आहेत, तर या संतांची सेवा करीत असताना सगळ्या भक्ताला सुद्धा दुखविलं जात असतंय. आणि संत कधी बी स्त्रीला मानवाला वाचविले जात असते. संत कधी असे वाईट कारण करीत नसतात आणि वाईट कधी संत वागत नसतात. परंतु काही ह्या संताची काही गलत लोकांनी जी का अफवा वाटवी विष पेरलेला आहे, ही विष कधी बी शोधून बाहेर काढण्यासाठी आम्ही सगळे संत भक्त ह्या तळमळीसाठी आम्ही आमच्या गुरुजीला शो शुद्ध असं निर्मळ करून सगळे आमचे भक्त करून देतील. आणि ह्याच्यावरलं आम्ही श्रीराम जय राम असा.